बुलढाणा जिल्ह्यात मिर्झा नगर इकबाल नगरमध्ये दहशत, हिंस्र प्राण्यांचा खुलेआम वावर, नागरिक भयभीत. बातमी आहे बुलढाणामधून. मिर्झानगर इकबालनगर परिसरात गेल्या काही दिवसांपासून वाघ, चित्ता यासारखे हिंस्र प्राणी खुलेआम फिरत असल्यामुळे नागरिकांच्या अंगावर काटा उभा राहिलेला आहे. झाडाझुडपांमध्ये लपून हे प्राणी डुकरं आणि इतर पाळीव प्राण्यांवर देखील त्यांची शिकार करतात. एवढंच नव्हे तर घरांच्या अंगणात आणि गावाच्या रस्त्यावर देखील हे हिंस्र प्राणी बसून राहतात. या भीषण परिस्थितीमुळे नागरिकांना रात्रीच नाही तर दिवसा देखील आपला जीव मुठीत धरून बाहेर पडावं लागत आहे. मुलांना शाळेत पाठवणे, महिलांना बाजारात जाणे, कामगारांना रोजगारावर जाणे धोकादायक ठरतं आहे. संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक समाजसेवक शेख रफिक शेख करीम, उपाध्यक्ष जिल्हा कामगार सेना उबाठा यांनी वनमंत्री, जिल्हाधिकारी आणि वनविभागाला लेखी तक्रार देत मागणी केली की वनविभागाने तातडीनं कारवाई करावी, हिंस्र प्राण्यांचा वावर थांबवून नागरिकांना सुरक्षितता द्यावी, अन्यथा सर्व रहिवाशांचे पुनर्वसन करण्यात यावे. जर कोणत्याही नागरिकाच्या जीवाला हानी झाली तर त्याची थेट जबाबदारी संबंधित विभागावर राहील. रहिवाशांनी इशारा दिलाय की जर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केली नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि त्याचे सर्वस्वी उत्तरदायित्व वनविभाग आणि प्रशासनावर राहील. बुलढाण्यातील प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे तातडीनं लक्ष देऊन नागरिकांना दिलासा देणं अत्यावश्यक झालेलं आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.